हाय फ्रेंड, Sachin Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुगंधी चहा. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण चहाचा मसाला बनवून घेऊया. मसाल्यासाठी लागणारे साहित्य आज आपण पाहून घेऊया. लवंग घेतलेली आहे 1 तोळा, विलायची घेतलेली आहे 1 तोळा, मिरी 1 तोळा घेतलेली आहे, जायफळ 1 घेतलेला आहे, दालचिनी 1 तोळा घेतलेला आहे. चहा बनवण्यासाठी अद्रक घेतलेला आहे, गवती चहा घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, साखर, चहा पावडर आणि पाणी घेतलेलं आहे. चला तर आपण हे मसाला आपण हे भाजून घ्यायचा. भाजून घेतल्यानंतर आपण बारीक करून घ्यायचा. तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. चला तर आपण हे भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घ्यायचं आहे. एकदम बारीक कुटायचं आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता किंवा पाटा वरवंटा असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता. बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण हे मसाला हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचा आहे. आपला मसाला हवाबंद डब्यामध्ये आपण पॅक करून ठेवायचा आहे. जसं लागेल तसं आपण एक एक चमचा आपण चहासाठी वापरू शकतो. पण हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचं, लूज डब्यामध्ये ठेवायचं नाही, तो लगेच खराब होतो मग. आता आपण चहा बनवायचा आहे. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवायचं आहे. आपण पाणी गरम करण्यासाठी चहा ठेवलेला आहे एका पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये चहा पावडर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्हाला जशी लागते तशी वापरू शकता तुम्ही. साखरेऐवजी गूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. मी साधारण छोटे चमचे 3 टाकलेले आहे. आता आपण अद्रक घेतलेला आहे. खिचूनही घेऊ शकता किंवा तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. गवती चहा आपला घरचाच गवती चहा आहे, तो टाकून घ्यायचा पूर्ण.
चहाला मस्त उकळी आलेले आहे. असं हलवून घ्यायचा चमच्याने आपण. चहा मस्तपैकी उकळलेला आहे. त्याच्यामध्ये आपण चहा मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा टाकू शकता तुम्ही, जास्त नाही टाकायचं. जास्त टाकलं की मग असं तिखट लागतो चहा, तिखट. असा ढवळून घ्यायचा आहे. चहा आपला मस्तपैकी उकळलेला आहे. त्यामध्ये आता दूध टाकून घ्यायचं आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे चहाचा आपल्या. सध्या आता पावसाळ्याचा दिवस चालू आहे, त्यामध्ये आपण लोकांना सर्दी, ताप वगैरे खोकला येत असतो, त्यासाठी आपण असा सुगंधी चहा करून प्यायचा आहे की त्याला तुम्ही मसालासुद्धा चहा म्हणू शकता. हे करून प्यायचं, त्यामुळे आपल्या सर्दी वगैरे काय असेल ते नाहीशी होते. मग आपला मस्तपैकी चहा झालेला आहे. आता आपण कपबशीमध्ये घ्यायचा आहे.
तर आपण कपबशीमध्ये चहा घ्यायचा आहे.
अशा रीतीने आपला सुगंधी चहा रेडी झालेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने मसाला बनवून सुगंधी चहा करून प्या. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.